नमस्कार मित्रांनो, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. आज छोटासा विषय आहे तो म्हणजे व्यवसायामध्ये परफेक्शनचं महत्त्व काय असावं. तर सुरुवातीला ज्यावेळेला आपण व्यवसाय टाकतो तर त्यावेळेला परफेक्शनच्या मागे जास्त पळू नका. बऱ्याचदा असं पाहतो मी की खूप सारे प्रोजेक्ट फक्त एकाच कारणामुळे डिले होतात की ते पाहतात की पहिल्या दिवसापासूनच सगळ्या गोष्टी परफेक्ट असल्या पाहिजे. आता तुम्हाला खरंच सांगायचं म्हटलं तर पहिल्याच दिवशी कोणतीही गोष्ट परफेक्ट होऊ शकत नाही. तुम्हाला हळूहळू कळतं की ही सिस्टम अशी चालते, ती सिस्टम तशी चालते आणि तुम्ही त्याच्यामध्ये दररोज काही ना काहीतरी बदल करता. त्याला काय त्याला काय म्हणायचं, कंटिन्युअल इम्प्रूव्हमेंट. ओके, म्हणजे काय, तुम्हाला आज जाणवलं की बाबा एखादी सिस्टम चांगली चालत नाही आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये योग्य बदल करून ती सिस्टम पुन्हा रुळावर आणता आणि पुन्हा काम तुमचं योग्य प्रकारे चालू ठेवता. आता जी लोकं परफेक्शनच्या मागं पळतात त्यांच्यासाठी मला एक सांगायचं आहे की Perfection is a myth. म्हणजे काय की तुम्ही Perfection अचीव होण्याची वाट पाहू नका. अशी खूप सारे लोक आहेत की ज्यांनी सुरुवातच केली नाही, Perfection मिळेल किंवा परफेक्ट वेळ येईल, मग मला परफेक्ट व्यवसाय भेटेल, परफेक्ट जागा भेटेल, याच्या नादामध्ये ना व्यवसाय चालू नाही केले, जागाच भेटली नाही किंवा अजून ते सर्चमध्येच आहेत, असे वर्षानुवर्ष गेले. त्यांना असं वाटलं की मी परफेक्ट व्यवसाय शोधेल, मग मी नोकरी सोडेल किंवा मला परफेक्ट नोकरी भेटेल त्यावेळेलाच मी घराच्या बाहेर पडेल. तर अशा गोष्टी कुठल्याही एक्झिस्ट करत नाहीत. तुम्ही परफेक्शनच्या मागं पळू नका. तुम्हाला जर असं वाटतंय की गोष्टी परफेक्ट करायच्या तर आधी सुरुवात करा, सुरुवात करा. असं एक उदाहरण घ्या की रतन टाटांना वाटलं असतं मला कार काढायची तर पहिल्याच दिवशी मी जॅगवारसारखी स्पेसिफिकेशनवाली कार लगेच काढू शकलो असतो का? नाही, त्यांनी सुरुवात केली की मी आधी इंडिका काढतो, त्यानंतर त्यांनी सुमो काढल्या, त्याच्यानंतर इंडिकामध्ये वेगळे वेगळे मॉडेल्स आले, त्याच्यानंतर पुढे सफारी आल्या, त्याच्यानंतर आता एक्सटेंडेड व्हर्जन त्यांचे ऑटोमॅटिक आल्या. तर म्हणजे काय असतं, ही रोजची रोज इम्प्रूव्हमेंट आहे, दररोज त्यांना काहीतरी नवीन गोष्टी करण्यामध्ये इंटरेस्ट असतो. तर तुम्ही पण विसरू नका की तुम्हाला एखादा व्यवसाय चालू करायचा किंवा तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा काही बदल करायचे तर तुम्ही कंटिन्युअल इम्प्रूव्हमेंटवरती भरोसा ठेवा आणि असं करा की तुम्हाला तो व्यवसाय आज चालू करून हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये बदल करायचे. ध्यानात घ्या, तुम्ही जर हे योग्य वेळी योग्य सुरुवात केली नाही, असं धरून चाललं की आता आम्ही ज्यावेळेला हॉस्पिटल चालू करायचं होतं आमचं, तर त्यावेळेला आमच्या बंधूंनी, आमच्या मोठ्या भावांनी एका छोट्याशा फ्लॅटमधून हॉस्पिटलची सुरुवात केली होती, जिथं आम्ही फक्त दोन बेड्सचं हॉस्पिटल चालू केलं होतं. आता ते हळूहळू हळूहळू इम्प्रूव्ह करून आपण ऑलमोस्ट सिक्स्टी बेडेड हॉस्पिटल करतोय. काय होतं, ह्या कालावधी याला वेळ जाऊन द्यावा लागतो आणि हा वेळ मोठा असतो आणि तुम्ही जर का ह्या मोठ्या वेळाची वाट बघत बसलात तर तुमचं कधीही टार्गेट अचीव होणार नाही. आज दहा वर्ष झाले, दहा वर्षामध्ये आपण सिक्स्टी बेडपर्यंत पोहोचलो. आता पुढचे टार्गेट्स मोठे असू शकतात याच्यापेक्षा. तर मग आपल्याला काय करायचं की आपल्याला कंटिन्युअली इम्प्रूव्हमेंटवरती भरोसा ठेवायचा की रोज काहीतरी माझ्या सिस्टममध्ये चांगला बदल घडेल, योग्य बदल घडेल आणि सिस्टम माझी योग्य दिशेने चालू राहील, याच्याकडे काळजी घ्या. आणि तुम्हाला जर काही सुरुवात करायची असेल तर आजच चालू करा, छोट्या स्केलवर चालू करा आणि नंतर त्याला अपग्रेड करण्यावरती ध्यान द्या. परफेक्शनच्या मागे पळू नका. Perfection तुम्ही अचीव करणार आहेत, पण तुमची परफेक्शनची डेफिनेशन वेगळी असू शकते, माझी परफेक्शनची डेफिनेशन वेगळी असू शकते.
जे आहे त्याच्यापासून सुरुवात करा आणि त्याला रोज इम्प्रूव्ह करा. तुम्ही एक दिवस ऑटोमॅटिक परफेक्शनच्याही पुढे गेलेले असाल. धन्यवाद.